सोसायटी एक्झिस्टिंग आहे, त्याचे अध्यक्ष आणि सचिव इकडे उपलब्ध आहे, त्यांना लेटर नाही. आणि असं बेकायदेशीर काम कसं काय करून केलं आम्ही?
ते सगळं आहे ना सर त्याच्यात.
अरे आम्हाला सांगा ना काय काम करता तुम्ही.
प्रतिमध्ये मी वाचलं ना, प्रशासक प्रशासक आणि सहा सोसायटी लिहिलंय.
प्रतिमध्ये नाही द्यायला आम्हाला. मी तुमच्या नावाने लेटर दिलं आणि तुम्हाला प्रति केलं चालेल का?
हॅलो, ती फक्त सही रिसिव्ड कोणी केली ते बघायचं.
तुम्हाला दिलं पाहिजे ना. मी तुमच्या तुमच्या इमारतीमध्ये येऊन जर मी काम केलं
नाही नाही ती सही रिसिव्ड कोणी केली ते बघायचं. त्याच्यात प्रशासक पण आहे आणि सहा सोसायटी पण लिहिलंय त्याच्यात.
साहेब, बाबू तुला कळलं का मी काय बोललो?
तेच आहे लेटर, त्याच्यात प्रशासक पण आहे.
तुझ्या इमारतीमध्ये जर मी काम करायला आलो तर मी असंच येईल का?
हेच लेटर आहे, हेच लेटर आहे दिलेलं म्हणणार तुम्हाला सगळ्यांनी. हेच लेटर आहे.
हे लेटर आहे, ह्याची काय ऑथेंटिसिटी मला सांगा.
हा, हेच आहे. हे बघा तुम्ही, हे हे बघा, प्रशासक पंचशील नगर.
पुढे सोसायटीचं नाव पंचशील नगर. सहा सोसायट्यामधले एकही सोसायटीचं नाव नाही असं लिहिता येईल मला.
हे बघा, सहा सोसायटी लिहिलंय. हा
सोसायटी असे कोणी पण असतील ना.
मी फक्त असं लिहून सहा पोलीस आणि तुम्हाला ऍड्रेस देऊ का मी?
मग आता आता हा कोण होता, हा रिसिव्ड सही करणारा कोण आहे ते बघायचं.
मी फक्त लिहिल सहा पोलीस, तुम्हाला लेटर देऊ का मी?
राजेश शेट्टी. राजेश शेट्टी म्हणतो.
हा
राजेश शेट्टी सोसायटीवाला आहे का? राजेश शेट्टी सोसायटीचा सोसायटी अध्यक्ष आहे का? कोण आहे?
नाही, काय नाही, काम कायच आहे तो.
कोणच नाही तो. अरे काय भोंगळपणा,
ठीक आहे, तुम्ही यांना द्या.
झाडू झाडूवाला आहे.
कोणी सोसायटीचा मुख्य मुख्य त्यांना अर्ज द्यायला लावा.
भोंगळपणा
नाही, पण आता सध्या तरी काम बंदच करा, काम बंदच करा आता, काम चालू ठेवू नका.
हा किती हा किती भोंगळपणा, हा किती भोंगळपणा.
नाही, नाव आहे पण ते रिसिव्ड कोणी केलं ते ऍक्सेप्ट करायचं नाही. आता यांना द्यायला पाहिजे.
अरे साहेब फक्त सहा सोसायटी लिहिल्या याच्यामध्ये. मी दाखवतो तुम्हाला, पकडा जरा.
नाही नाही, सगळं नाव आहे ना सर, नाव आहे मराठवाडा सगळे सगळं आहे विषय
अहो तुम्ही ऍड्रेस विषयामध्ये ऍड्रेस कोणाला केलं? बरं त्याच्यामध्ये मराठवाडा गेलं का लेटर?
असं लेटर पाहिजे आम्हाला.
नाही गेलं. कोणी घेतलं? ठीक आहे ना, कोणी घेतलं? या व्यक्तीने घेतलं. सोसायटीचं स्टॅम्प आहे का? सही आहे का? सोसायटीचा प्राधिकृत व्यक्ती आहे का? कोणीच नाही.
ते बाहेरच्या लोकांना कसं कळणार तुमच्या अधिकृत व्यक्ती आहे का?
ते आता त्याचं काय
साहेब म्हणजे तुम्ही ह्या
तुमच्या
ते
गोष्टीच
सोसायटीचा तो जर
आता तुम्ही जर सह्या स्टॅम्प नाही मारून देत असाल
तुम्ही वकिली कोणाची करता मला माहित नाही. ऐका, तुम्ही वकिली कोणाची करता मला माहित नाहीये, पण फक्त तुम्ही एवढं जरी बघा की बेकायदेशीर कामाला आम्ही अडथळा करतोय. जे काम बेकायदेशीर आहे ना, मला दाखवा ना कायदेशीर. तुम्ही ए विंग मध्ये आला ना, ए विंग मध्ये या सोसायटीच्या बिना तुम्हाला एकही काम करता येणार नाही.
तुम्हाला ठीक आहे, ठीक आहे. आता तुमचं म्हणणं काय, कोणाला लेटर द्यायला पाहिजे?
मी तुमच्या सोसायटीमध्ये येऊ का? तुम्ही मला येऊन द्याल का?
नाही तुमचं
मला सांगा, एक प्रश्न उत्तर द्या मला. मी तुमच्या खाजगी सोसायटीमध्ये जर आलो, तुम्ही मला अलाव कराल?
ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे, समजलं मला, समजलं साहेब, समजलं साहेब, समजलं.
अलाव कराल का सोसायटीला द्या ना साहेब?
आता कोण सही स्टॅम्प देणार त्यांना, मला त्यांचं नाव सांगा, त्यांना द्यायला लावतो तुम्ही.
हा मग द्या द्या
नाही, ते लेटर नको आता.
कोण देणार, कोण
कोण?
ते जो पहिल्याचा
ऐका
देणार सही करून?
होता ना, जो कंपनीवाला, त्यालाच बोलवा.
एक मिनिट, कोण लेटर?
सही कोण देणार, स्टॅम्प कोण मारून देणार?
मला सांगा साहेब, मला हे सांगा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे कोणी सही केली? आर्यन रिअल्टर. हेच बघा ना, तुम्हाला हेच तुम्ही दाखवता ना मला. हे कोण सही करतो? आर्यन रिअल्टर करतो. हे लोक आमच्या बिल्डिंगमध्ये काम करायला लागलेत. याचा कोण कोणाचं लेटर लागेल मला? मला कोणाचं लेटर लागेल? यांच्या बिल्डिंगमध्ये मला काम करायला यायचंय. मी सांगाल, माझी दोन माणसं तुमच्या मराठवाडा सोसायटीमध्ये काम करायला येतात, कृपया त्यांना सहकार्य करावे. बस एवढंच. हे लोक येतील, बाबा काम कर, दुसरं काय नाही बोलत आम्ही.
असं लेटर तुमचं आहे का? त्या सोसायटीने हे येडे आहेत. हे सोसायटी आहे ते लोक.
लोकांच्या नावाने लोकांच्या नावानिशी द्यायला लावतो आणि त्यांचं ते तुम्ही कोण कोण लोक पाठवताय.
हे मला पाठवणार, हे पण पाठवणार त्या व्हॉट्सअपवरती. किती किती बेकायदेशीर काम आहे आणि आपण याला प्रोटेक्शन देतो.
पण ह्या कंपनीशी त्यांनी कॉन्ट्रॅक्ट साईन केलं ते आम्हाला कळवलं
हा तो
कळवलं का आम्हाला?
त्याच्याशी आमचा
पुढचा पुढचा विषय.
आता नाही,
त्याच्याशी आमचा हो का,
तो
मग नकोच ना,
कुठली
आमचा नाही विषय मॅडम.
कामच नको.
कुठली कंपनी चांगली, कुठली कंपनी वाईट, त्याच्याशी आमचा काही संबंध नाही.
मॅडम, तो आमचा विषय आहे का?
आम्हाला बंदोबस्त मागितला पण बंदोबस्त दिलाय.
बरोबर बरोबर.
कुठली कंपनी चांगली आहे, वाईट, हे आम्ही सांगू शकत नाही.
अहो, पण
मला आता फक्त सध्या सध्या
त्याच्याशी आम्ही
आमचं म्हणणं तेच आहे ना.
ते आम्ही कोर्टामध्ये करू. ऐक, आता आम्ही कोर्टामध्ये करू ते. तुम्ही एवढं जे प्रोटेक्शन दिलं ना बेकायदेशीर कामामध्ये, कांबळे साहेब, खूप चुकीची गोष्ट आहे. या बेकायदेशीर गोष्टींना प्रोटेक्शन तुम्ही देताय, हा तर वेगळाच विषय आहे. मला फक्त एवढंच विचारायचंय, ही दोघं काम करायला आलीत, ही चांगली माणसं आहेत, चोर नाही आहेत, असं आम्हाला कसं कळलं? त्यांच्या माथ्यावर लिहिलंय.
तो बिल्डरचा माणूस त्यांच्यासोबत होता आणि नाही नाही बिल्डरने बांधकाम केलं नाही बिल्डिंगचं, मग बिल्डरचा माणूस त्याच्यासोबत पाठवला ना त्याने.
बिल्डर कोण इकडचा? आमचा मायबाप आहे का बिल्डर? बिल्डर आमचा मायबाप नाही. ही रिहॅब बिल्डिंग आहे. ऐका, तुम्हाला परत सांगतो मी, ही रिहॅब बिल्डिंग आहे. रिहॅब बिल्डिंग मध्ये सोसायटीला विचारल्याशिवाय कोणी प्रवेश करू शकत नाही. तुम्ही सेल बिल्डिंग मध्ये जा बरं.
मग ते सकाळी तुम्ही होता ना हो सकाळी, तुम्ही काय नाही अडवलं त्याला?
अडवलं,
अडवलं ना, अडवलं ना तुम्ही.
पुन्हा तुम्ही नाही नाही तुम्ही काम करू नका बोलला नाही.
आम्ही म्हणे चला आम्हाला तिकडे.
तुम्ही
हा
बोललो बोललो आम्ही
तुम्ही त्या सोसायटी
विचारा ना त्याला,
लेटर घेऊन आलो होतो.
इथं येऊपर्यंत तुम्ही इथं येऊपर्यंत तुम्ही त्याला विचारायचं होतं
त्याला विचारा. बोलले मला इथून नेलं त्या पोलीस चौकीत.
अहो,
की बाबा
अहो साहेब,
ते पोलीस आमच्या उरावर
तुला लेटर आहे का?
पोलीस इथून नेलं आम्हाला
बसल्या आणि चला चला करा लागले.
तुम्ही आता वकील आला, लेटरचे विचारता.
डायरेक्ट. तुम्ही त्या
सकाळी तुम्ही
नाही,
पोलिसाला बोलवा, त्यांनी इथं आम्हाला नेलं इथं.
सकाळी तुम्ही लेटर विचारलं का? आम्ही तेव्हा सांगितलं असतं बंद करा, लेटर घेऊन या म्हणून.
अहो कांबळे साहेब, त्या अहो ऐका एक मिनिट.
तुम्ही आता बोलताय लेटरचं.
दुपारी झाले बरं का हे, दुपारी.
तुम्ही सकाळी त्याला विचारलं का लेटर द्यायला?
नाही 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 ऐका, मी सकाळपासून आलो इथे.
पूर्ण त्यांचं समजलं, आता तुला कळालं ना काय
तुम्ही तेव्हा बोलला असता, आम्ही तेव्हाच बंद करायला लावलं असतं
हा विषय कांबळे साहेब,
बंद केलं ना, बंद केलं ना मी काम.
काम करताय.
विषय कळला ना?
आम्ही
आता
विषय कळाला असं
चौकीला आलोय.
तुम्ही कोर्टामध्ये कोर्टामध्ये
नाही, त्यांचं त्यांची ते अडचणी
लेटर लेटर सांगा
कोर्टामध्ये
तुम्ही आम्ही तिथं पोलीस चौकीत गेलो,
लेटर द्यायला सांगा.
हे बघ, लेटर लेटर द्यायला लाव.
तिथं आम्हाला डायरेक्ट काय म्हणलं माहिती का? एफ आर टाकणार म्हणून.
कोण कोण कामाला पाठवतात नेहमी दरवेळी, त्यांचं सगळं नाव घेव, हे हे लोक नेमणूक हे त्यांचं ते सगळं डिटेल पाठवायचं.
तुमची नावं, नंबर, सगळं सगळं पाठवा डिटेल. मला साहेब यांना विरोध नाही, आम्हाला कामच करून घ्यायचंय, पण कायदेशीर करा. उद्या कोर्टात प्रकरण गेली तर त्यामुळं तुम्हालाही अडचण नको आणि त्यांनाही अडचण नको.
आता हे दुसऱ्या कंपनीचे आलेले आहेत, हे कुठपर्यंत चालणार?
टाकलंय साहेब, त्यांचे नाव पण
अहो, सब्जेक्ट मध्ये तुम्हाला मार्क केलेला आहे.
साहेब, खाली खाली टाकलंय,
नाही टाकलंय.
संदीप ठुमरे तुमचंच नाव आहे का?
खाली टाकलंय, टाकलंय.
तुमचं नाव टाकले ना त्यात.
आपण कोण? मला सांगा, सब्जेक्ट मध्ये नाव आहे. तुम्ही मला ऍड्रेस कराल, माझं नाव लिहाल ना. उद्या तुम्हाला नोटीस पाठवली, संतोष सांजकर.
फक्त सोसायटीच्या नावाने लेटर पाहिजे ना?
प्रतिमध्ये कोणाला करायला पाहिजे?
तुम्हाला सांगतो, हे काय
हे
प्रतिमध्ये कोणाला
काय काय
सेम
करायला पाहिजे?
आता दोन
मॅटर राहू दे, फक्त सोसायटीच्या नावाने फक्त लेटर
दोन सोसायटी इकडं मराठवाडा या ए विंग मध्ये पहिले माहिती तर करून घ्या. डायरेक्ट यायचं बेकायदेशीर,
लिहून घे रे बाबा.
माहिती तर करून घ्या.
सगळ्या साई सोसायट्यांना लेटर पाहिजे, साई सोसायट्यांना.
हे सोसायटी येडे आहेत का?
साई सोसायटी,
करून घ्या ना दोन सोसायटीचा पहिला. थांबा जरा.
कांबळे साहेब, एवढी
साई सोसायटी
दुसरीकडेच
आर्मी आली
पाहिजेत,
काम करायचे,
काय?
साई सोसायटी पाहिजेत.
उद्या पण येईल तो, तो उद्या पण येईल तो, आम्ही रोखणार नाही.
त्याच ए विंगला करा, बाकीच्या विंगला करू नका.
कायदेशीर कर तर, नाही तर तुम्ही एफ आय आर दाखल करताना सगळ्या लोकांवरती एफ आय आर दाखल करा. एफ आय आरची भीती दाखवू नका आम्हाला. एफ आय आरची भीती दाखवून तुम्ही बेकायदेशीर कामं करता, चुकीची गोष्ट आहे कांबळे साहेब.
जाऊ दे चल, हे राहू दे, बंद करू. चला चला, सांगा त्यांना करू दे.
ही कुठली पद्धत आहे?
नाही, हे काम करू दे त्यांना, करू द्या,
नाही आहे, काम करून द्या, नंतर जाऊन.
साहेब, पवार साहेब, पवार साहेब,
करू द्या काम.
कोणतं काम आता नाही म्हटलं तर कशाला कशाला तक्रार?
तरी तुम्ही बेकायदेशीर कामाला सांगताय.
राहिले, थोडं राहिले बघ.
आहे,
त्यांना
कुठं?
पत्र आहे,
फक्त लेटर
नाही, राहू द्या ती.
बेकायदेशीर आहे.
पत्र आहे, नावं
राहू दे बाळा, राहू दे.
मी ओरडून बोलतो, बे मला घसा
पण आहे त्यांचे,
असू दे ना,
बसलाय.
त्यांचे नावं पण आहे तिथे.
असू दे, पण आम्हाला तसं भेटलं नाहीये.
आम्हाला माहिती नाहीये.
हा?
आता उद्या लेट आठ तास समजा.
बंद करा भाई, बंद कर बाबा, जाऊ दे, तू बंद कर.
बिल्डर बिल्डिंग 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 यांची नाहीये पवार साहेब, बिल्डिंग
हो, ऐका ना,
त्याला वेळ वेळ लागणार आहे याला.
यांची आहे.
हा, वेळ लागेल.
किती वेळ लागणार आहे?
किती वेळ तरी दोन तास लागेल.
तू काय कर, कायदेशीर मला दे, मी काही जबाबदारी घेतो.
उद्या ये, चल उद्या सगळं आहे.
तुला कोण अडवला ना, मी काही जबाबदारी घेतो. तू मला कायदेशीर प्रक्रियेमधून ये, कायदेशीर काम कर. उद्या नाही केलं तुझ्यावर पण कारवाई करणार मी.
ते लिहून घे त्यांच्याकडून, खाली बसून घे, कागद घे,
चला,
चल खाली.
प्रति काय पाहिजे, कोणाच्या नावाने, कोणाच्या घ्यायचं काय सगळं लिहून घे, नंबर घे त्यांचा,
चला, खाली चला. लिफ्ट चालू कर, लिफ्ट
माझा नंबर, माझा कार्ड घे.
नंबर.
लिफ्टला बटन दाब.
त्यांचा नंबर घे.